असं म्हणतात की लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधलेल्या असतात. ही गाठ केव्हा, कुठे आणि कुणाशी बांधली जाणार हे आधीच ठरलेलं असतं. आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या बाबतीत हे खरं आहेच, पण अगदी मोठ्या घराण्यातल्या मुलामुलींची लग्नगाठी त्यांच्याच तोलामोलाच्या घराण्यातल्या कुणाशी तरी बांधली गेली असेलच असं नाही. प्रेमाला जात, वय, भाषा, धर्म कशाचंही बंधन नसतं. अगदी दोन वेगळ्या आर्थिक स्तरातून आलेल्या अनेकांच्या बाबतीतही प्रेमसंबंध जुळल्याची उदाहरणं आपल्याला दिसतात. दोन वेगवेगळ्या आर्थिक स्तरातून आलेली अशी जोडपी जशी आपल्यासारख्या सर्वसामान्यांमध्ये दिसतात, अगदी तशीच मोठं नाव असलेल्या घराण्यांमधूनही दिसतात. आपले माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे हे असंच एक उदाहरण. ज्यांना महाराष्ट्रातील वाघ आणि हिंदू हृदय सम्राट म्हटलं जायचं, त्या बाळासाहेबांचे पुत्र आपले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं लग्न ज्या रश्मी ठाकरेंसोबत झालंय त्या मूळच्या मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या होत्या हे आपल्यातल्या बहुतेकांना माहीत नसेल. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची धुरा हाती घेतल्यापासून त्यांच्या आयुष्यात अनेक चढउतार पाहिलेत. लोकांचं कौतुक जसं त्यांच्या वाट्याला आलं तसाच लोकांचा रोषही आला. शिवसेनेचे कार्याध्यक्ष ते मुख्यमंत्री हा प्रवास उद्धव ठाकरे यांच्यासाठी नक्कीच सोपा नसणार. उद्धव ठाकरेंच्या राजकीय निर्णयांच्या बाबतीत रश्मी ठाकरेंचा सहभाग असतो का, असला तर किती असतो याची आपल्याला कल्पना नाही. पण त्यांच्या आजवरच्या राजकीय प्रवासात आणि प्रगतीत पत्नी रश्मी ठाकरे यांचं फार महत्त्वाचं योगदान आहे. उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरेंनी गेली अनेक वर्ष उद्धव ठाकरेंना अतिशय खंबीरपणे साथ दिली आहे. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांची भेट कशी झाली, मैत्री कशी झाली, मैत्रीचं प्रेमात झालेलं रूपांतर याविषयी जाणून घेण्याचं औत्सुक्य आपल्याला नक्कीच असेल. रश्मी ठाकरे यांचं माहेरचं आडनाव पाटणकर होतं. त्यांचा जन्म डोंबिवलीतल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. 80च्या दशकात वजे केळकर महाविद्यालयातून त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलं. उद्धव ठाकरेंच्या मागं बाळासाहेब ठाकरेंचं एक प्रचंड मोठं वलय होतं. तसं काय रश्मी ठाकरेंच्या बाबतीत नव्हतं. घरची परिस्थिती बेताची, त्यामुळे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एका सामान्य मुलीप्रमाणे रश्मी ठाकरेंनी 1987 साली LICत नोकरी करायला सुरुवात केली होती. त्यांची नोकरी कंत्राटी स्वरूपाची होती. LICमध्ये नोकरी करत असतानाच त्यांची मैत्री मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची बहीण जयवंती ठाकरे यांच्यासोबत झाली. जयवंती ठाकरे यांनीच रश्मी ठाकरेंची पहिल्यांदा उद्धव ठाकरेंशी भेट घडवून आणली होती. उद्धव ठाकरे त्यावेळी राजकारणात फारसे सक्रिय नव्हते. ते तेव्हा जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिकत होते. ते फोटोग्राफी करायचे. त्यांनी एक ॲड एजन्सीसुद्धा सुरू केली होती. उद्धव ठाकरेंमधल्या नेमक्या कुठल्या गोष्टीमुळं महाराष्ट्राच्या आपल्या रश्मी वहिनी प्रभावित झाले असतील बरं, आणि उद्धव ठाकरे वहिनींच्या कसे प्रेमात पडले असतील याची उत्तरं या दोघांनाच ठाऊक असतील. पण इतक्या मोठ्या घराण्यातल्या व्यक्तीनं एका मध्यमवर्गीय मुलीच्या प्रेमात पडणं आणि त्या मुलींनी स्वतःला झोकून देऊन त्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करणं ही फार मोठी गोष्ट आहे. 13 डिसेंबर 1988मध्ये दोघेही विवाहबद्ध झाले. मध्यमवर्गीय कुटुंबातून आल्यानंतरही इतक्या मोठ्या घराण्यात रश्मी ठाकरे फारच छान रुईल्या. उद्धव ठाकरेंसाठी ते अतिशय अनुरूप सहचारिणी ठरल्याच, पण त्यांनी ठाकरे कुटुंबियांनाही अगदी मनापासून आपलंसं केलं. या घराण्यात आल्यानंतर उद्धव ठाकरेंवरच्या प्रेमाखातर त्यांनी या संसाराला आपलं सगळं सर्वस्व वाहिलं. रश्मी ठाकरे यांच्याकडं कोणतंही पद नसलं तरी त्या राजकारणात सक्रिय नाहीत असं म्हणता येणार नाही, कारण मातोश्रीवर राहत असल्यापासून त्यांनी शिवसेना आणि शिवसैनिक यांच्याशी जिव्हाळ्याचं नातं जपलंय. याचा परिणाम म्हणजे शिवसैनिकांना पक्षाशी बांधून ठेवण्यात त्यांचा उपयोग झाला. ठाकरे कुटुंब राजकारणाच्या रणांगणात कार्यरत असताना घर रश्मी ठाकरे या सांभाळायच्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मातोश्रीवर येणारा प्रत्येक माणूस त्यांची कामं याकडे त्या जातीनं पाहायच्या. प्रत्येकाच्या जेवणाची व्यवस्था, प्रत्येकाची सोय, नियोजन सांभाळताना प्रत्येकाची जातीनं विचारपूस रश्मी ठाकरे करतायत. रश्मी ठाकरे यांचं व्यक्तिमत्व एकाच वेळी फार सौम्य आणि कणखरी आहे. रश्मी ठाकरे शांत स्वभावाचे आहेत. शिवसेनेचे सगळे चांगले वाईट दिवस त्यांनी पाहिले आहेत. त्या कायमच फार संयमी असल्यानं आपण पाहिलेलं आहे. त्यांच्या मितभाषी स्वभावाचा फायदा म्हणजे शिवसैनिकांना ठाकरे कुटुंब आणि मातोश्री हे हक्काचं आदराचं स्थान वाटतं. उद्धव ठाकरेंच्या चांगल्या काळात आनंदानं त्या हुरळीने जात नाहीत आणि त्यांच्या वाईट दिवसात उद्धव ठाकरेंच्या राजकीय विरोधकांवर देखील उगीचच ताशेरीही उडत नाहीत. आपल्या नवऱ्याच्या वाईट काळातही ते अतिशय संयम ठेवतात आणि चांगल्या काळात अर्थातच सगळ्यांशी फार मृदुतेने वागतात. रश्मी ठाकरे यांच्यावर त्यांचे आईवडील आणि सासू सासऱ्यांचा प्रभाव आहे. उद्धव ठाकरे यांचं कामकाज, आदित्य तेजस यांचं शिक्षण, ठाकरे कुटुंबाचा वाढता पसारा, राजकारण, समाजकारण यापासून ते थेट कौटुंबिक आघाड्यांवर त्या रोज लढताना दिसतायत. एखाद्या जोडप्यापैकी दोघेही फार नावाजलेले असतील तर अशा वेळी त्या दोघांच्याही वाट्याला लोकांचं कौतुक येतं. पण जेव्हा एक व्यक्ती प्रकाश झोतात असते आणि दुसरी कायम पडद्यामागे राहून त्या प्रकाश झोतात असलेल्या आपल्या जोडीदाराला खंबीर साथ देत असते, तेव्हा त्या व्यक्तीनं जोडीदारासाठी केलेलं समर्पण अमूल्य असतं. त्यासाठी त्या व्यक्तीला मानलंच पाहिजे. रश्मी ठाकरे यांच्या बाबतीतही असंच म्हणावं लागेल. असो, राजकारणातल्या वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.